नाशकात जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीची सांगता सभा पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी हजेरी लावली. यावेळी सभेत बोलताना मनोज जरांगेंनी chagan bhujbal आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. माझ्या नादाला लागू नका, नाहीतर भाजपचे उमेदवार उखडून टाकू असा इशारा त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिलाय. तर भुजबळांना येवल्यात पाडणार असं थेट आव्हान नाशिकच्या शांतता रॅलीत त्यांनी दिलेलं आहे. तर आज नाशिकमध्ये manoj jarange पाटलांच्या शांतता रॅलीची सांगता सभा पार पडली आणि या सभेमधून manoj jarange पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळांना थेट इशाराच दिलाय.
फडणवीस साहेब, तुम्ही या छगन भुजबळचं ऐकून किती त्रास दिला तरी हे मराठे तुम्हाला पुरून उरल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्हाला आणखीन या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो फडणवीस साहेब, तुम्हाला या पवित्र भूमीतून सांगतो नाशिकच्या, माझ्या नादाला लागू नका, आरक्षण द्या, नसता मुळात जळासकट तुमचा भाजपाचे उमेदवार उखडून फेकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मुख्यमंत्री मला म्हणतात, कोणामुळं तुला एकट्यालाच आहे ना सगळ्या दुनियाला यायला लागली, असं करू नको येवल्यात ऐकू ये ना त्या टायमाला म्हणशील चिन्हच कळा ना, असं नको म्हणू. या बारीनं गेलाच पाहिजे ते हो, त्याने लय त्रास दिलाय. आणि ते येवल्याचे लोक मला येऊन सांगत, तुम्ही जरी निवडून द्या म्हणले तरी आम्ही त्याला पाडीत असतो, इतके ते बी येड्यावून करतात आपल्यापेक्षा जास्त. मी जर पाडा म्हणलो ना ते लगेच म्हणतात पाडू. मला भेटले आणि ते म्हणले पटेल, म्हणलं पाडा, ते म्हणले पाडो, म्हणलं पाडो तर पाडो. इकडून सावध आहेत बघा ते. ही अशी मजा येणार आहे तुम्हाला सांगतो. मुसलमान, मराठा, दलित, बारा बरोजदार जर भिडे ना एकदा शिटाचा कार्यक्रमच झाला म्हणून समजा यांचा.